या झाडांपासून राहा सावध, अन्यथा बरबादी अटळ. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णांनी स्वतः सांगितले आहे की कोणते वृक्ष घरात लावल्याने शुभ मानले जाते, ज्यांना घरात लावल्यास अकाल मृत्यू होत नाही आणि कुटुंबात नेहमी सुख समृद्धी टिकून राहते. असे घर हे लक्ष्मी मातेसाठी निवासस्थान बनते. मित्रांनो, तुम्हाला हे सांगणे आवश्यक आहे की जे श्रीमंत लोक असतात ते हीच झाडे आपल्या घरात लावतात, म्हणूनच तुम्हीही ही झाडे आपल्या घरात अवश्य लावा. मित्रांनो, एक वेळ अशी होती की देवी रुक्मिणी भगवान श्रीकृष्णांना म्हणाली, हे प्रभू, कृपया मला सांगा की मनुष्याने कोणकोणते वृक्ष लावलेत, घराच्या समोर कोणती झाडे लावल्याने दरिद्रता दूर होते, शत्रू, रोग, भय, भूत, पिशाच वगैरे संकटापासून वाचवण्यासाठी कोणती झाडे लावावीत. तेव्हा भगवान श्रीकृष्ण हसत हसत म्हणाले, हे देवी रुक्मिणी, तू आज संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी फारच महत्त्वाचा हा प्रश्न विचारला आहेस. या सृष्टीमध्ये वृक्षाचे फार मोठे योगदान आहे. वृक्ष सदा पूजनीय आहेत. पण तू योग्य प्रश्न विचारला आहेस की घरासमोर काही विशिष्ट झाडे लावल्याने फार शुभ फळ मिळते. वृक्ष हे झाडे केवळ सौंदर्य वाढवत नाहीत तर ते वातावरण शुद्ध करतात. वृक्षामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी माणसाच्या जीवनासाठी अत्यंत आवश्यक आहे. हे वृक्ष नकारात्मक ऊर्जा दूर करून घरात सकारात्मक ऊर्जा भरतात. घरासमोर झाडे लावल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. एवढेच नाही तर ही झाडे अनेक प्रकारचे वास्तुदोष दूर करतात. घराच्या अंगणात उभे असलेले वृक्ष देवतासारखे असतात आणि घराचे रक्षण करत असतात. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवी, घराजवळ कोणती झाडे लावावीत आणि कोणती नाही हे सांगण्याआधी मी तुला एक प्राचीन कथा सांगतो, ज्यामुळे तुला हे नीट समजले की वृक्ष हे झाड घराजवळ लावल्याने किती शुभ फळ मिळते आणि कोणत्या झाडामुळे दुःख व दरिद्रता येते. हे देवी रुक्मिणी, तू ही कथा लक्षपूर्वक ऐक. जो कोणी माणूस ही कथा ऐकतो किंवा स्मरण करतो त्याचे शेकडो पाप नष्ट होतात आणि त्याच्या जीवनातील दरिद्रतेचा नाश होतो. तेव्हा देवी रुक्मिणी म्हणाले, हे प्रभू, मी ही कथा नक्कीच लक्षपूर्वक ऐकेन, कृपया मला ही कथा सांगा. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवी, ही खूप पूर्वीची गोष्ट आहे. मध्य देशात एक अत्यंत सुंदर नगरी होती. त्या नगरीत गोपाल नावाचा एक वैश्य आपल्या पती सुमित्रासोबत राहत होता. गोपाल हा भगवान विष्णूचा भक्त होता आणि तो दररोज विष्णूची पूजा करत असे. त्याची पत्नी सुमित्रा देखील घरकामात निपुण होती. त्यांच्या घरी धनधान्याची काहीही कमतरता नव्हती. भगवानाची कृपा असल्याने त्यांच्याकडे सर्व काही होतं. अशा प्रकारे अनेक दिवस गेले. एके दिवशी गोपालाची पत्नी सुमित्राने आपल्या अंगणात काही झाडे लावली. ती दररोज त्यांना पाणी घालू लागली आणि त्याची सेवासुद्धा करू लागली होती. मात्र सुमित्राला वृक्षारोपणाचे योग्य ज्ञान नव्हते. तिला जी झाडे आवडली तीच झाडे तिने लावायची, परंतु ती झाडे शुभ होती का अशुभ? वृक्षामुळे गोपालाच्या व्यवसायात सतत तोटा होऊ लागला. घरात रोज भांडणे होऊ लागले. पती पत्नीमध्ये वारंवार वाद होऊ लागले. त्यांचे संपूर्ण आयुष्य संकटाने भरून गेले. हळूहळू गोपालाचा सारा व्यापार बुडाला आणि सर्व धनसंपत्तीची सुद्धा नष्ट झाली होती. आता गोपाळाकडे अन्नधान्य घेण्यासाठी सुद्धा पैसे उरले नव्हते. ते उपाशी राहू लागले. यामुळे सुमित्रा रागावू लागली. ती पतीला काहीतरी काम करण्यास सांगू लागली. मग गोपाळ काम शोधण्यासाठी गावभर फिरू लागला, पण त्याला कुठेही काम मिळाले नाही. तो घरी येऊन पत्नीला म्हणाला, हे भद्रे, मला कुठेच काम मिळाले नाही. मी आता कुठे जाऊन काम शोधू? दोघेही खूपच निराश झाले होते. त्यांच्याकडे कोणतेही उद्योग सुरू करण्यासाठी काहीच उरले नव्हते. शेवटी गोपाळाने आपल्या पत्नीचे सगळे दागिने विकले आणि जे थोडेफार पैसे मिळाले त्यांनी त्याचाच उदरनिर्वाह केला. अशा रीतीने अशुभ झाडे लावल्यानंतर त्यांच्या जीवनात अत्यंत दरिद्रता आणि संकट आले. पण त्यांना ह्या गोष्टीचे अजिबात भान नव्हते की वैकुंठ लोकातून हे सर्व भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी त्यांचे भक्त गोपाळ व सुमित्रा यांची ही दुर्दशा पाहत होते. तेव्हा देवी लक्ष्मीने भगवान विष्णूंना विचारले, हे प्रभू, आपण आपल्या भक्तांची मदत करत नाहीत. गोपाळ हा तुमचा मोठा भक्त आहे. तो दररोज तुमची पूजा करतो. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, हे देवी, मी नक्कीच गोपाळाची मदत करीन, पण त्याआधी मला त्याची परीक्षा घ्यावी लागेल. म्हणूनच मी स्वतः पृथ्वीवर जाऊन त्याची परीक्षा घेतो. मग भगवान विष्णू साधूचा वेश धारण करून पृथ्वीवर प्रकट होतात. साधू रूपातील विष्णू गोपाळाच्या दारात येतात आणि भिक्षा मागतात. तेव्हा गोपाळ त्या साधूला पाहून नमस्कार करतो आणि म्हणतो, हे साधू महाराज, या गरिबाच्या घरात आपले स्वागत आहे. मी तुमची कशी मदत करू शकतो? त्यावर साधू रूपातील भगवान विष्णू बोलू लागतात, हे महादेव, मी तीर्थयात्रेवरून निघालो आहे आणि आता विश्रांतीसाठी एखादी जागा शोधत आहे. जर तुम्हाला काही त्रास नसेल तर कृपया मला तुमच्या घरी थोडे स्थान द्या आणि मी अनेक दिवसापासून उपाशी आहे. जर काही अन्न मिळाले तर तुमचे फार उपकार होतील. साधू महाराजांचे हे वचन ऐकून गोपाळ म्हणाला, हे साधू महात्मा, आपण नक्कीच एखादे पुण्यवान आत्मा दिसतात. आपल्या मुखावर खूप तेज आहे. आपली सेवा करण्याचा मला सौभाग्य लाभतं आहे. आपल्या सेवेमुळे मला खूप आनंद होईल. कृपया आपण घरात या. मग ते साधू महाराज गोपाळासोबत घरात जातात आणि विश्रांती घेतात. गोपाळ त्या साधू महाराजांची मनापासून सेवा करतो, पण त्याच्याकडे अन्नाचा एक कणही नसतो. तेव्हा तो आपल्या पत्नीला म्हणतो, हे प्रिये, आपल्या घरी जे साधू महात्मा आले आहेत ते खूप पुण्यवान वाटतात. त्यांच्या भोजनासाठी आपण काहीतरी उपाय केला पाहिजे. मी गावात जाऊन कोणाकडून तरी थोडेसे धन मागून आणतो. असे म्हणून गोपाळ गावात एका सेठच्या घरी जातो आणि त्याच्याकडून थोडेसे धन मागतो. पण तो सेठ गोपाळला धन देण्यास नकार देतो आणि म्हणतो, तुझ्याकडे तर फुटकी कवडीही नाही, तू माझे धन कसे परत करणार? तेव्हा गोपाळ म्हणतो, सेठजी, कृपया मला थोडेसे धन द्या. मी लवकरच तुम्हाला परत करीन. जर मी धन परत दिले नाही तर तुम्ही माझे घर घ्या. गोपाळाचे बोलणे ऐकून सेठला थोडी दया येते आणि ते त्याला धन देतो. तो म्हणतो, हे वैश्य, जर तू धन परत केले नाहीस तर स्वतःहून तुझे घर मला द्यावेच लागेल. गोपाळ म्हणतो, सेठजी, मी वचन देतो की जर मी धन परत केले नाही तर मी माझे घर तुम्हाला देईन. मग गोपाळ सेठकडून धन घेऊन बाजारातून दूध, तांदूळ, भाजी, पीठ, साखर वगैरे सामान विकत घेतो आणि परत आपल्या घरी येतो. घरी आल्यावर तो आपल्या पती सुमित्राला म्हणतो, हे प्रिये, तू त्या साधू महात्मासाठी भोजन तयार कर.
मग सुमित्रा प्रेमाने अन्न तयार करते आणि त्या साधूंना अन्न वाढते. गोपाळची भक्ती आणि निष्ठा पाहून ते साधू महाराज अतिशय प्रसन्न होतात. भोजन झाल्यानंतर ते निघतात. गोपाळला म्हणतात, हे वैश्य, मी तुझ्या भक्तीने आणि आदर सन्मानाने खूप प्रसन्न झालो आहे. तुझी जी काही इच्छा आहे ती मला सांग, मी ती नक्कीच पूर्ण करेन. तेव्हा गोपाळ म्हणतो, हे महात्मा, आपले आशीर्वादच आमच्यासाठी सर्व काही आहेत. पण मी आपल्याला विचारू इच्छितो की कोणत्या पापामुळे मला दरिद्रीचे दुःख भोगावे लागत आहेत? आम्ही तर भगवान विष्णूंची भक्ती केली आहे, मग आमच्या जीवनात दरिद्रता का आली आहे? यामागचे कारण काय आहे आणि ही दरिद्रता दूर करण्यासाठी मला कोणते उपाय करावे लागतील? तेव्हा ते साधू महात्मा म्हणतात, हे वैश्य, जेव्हा मी तुझ्या दाराशी आलो तेव्हाच मला हे कळले की तुझ्या जीवनातील घोर दरिद्रता आणि संकट आलेले आहेत. कारण तुझ्या घरासमोर जी झाडे आहेत तेच तुझ्या दरिद्रेचे मुख्य कारण आहे. त्यामुळे तू ती झाडे काढून टाक आणि त्या जागी शुभ झाडांची लागवड कर. तुझ्या पत्नीने घरासमोर जी झाडे लावली आहेत ती अशुभ आहेत आणि त्याच्यामुळेच तुझी अशी दुर्दशा झाली आहे. तेव्हा गोपाळ म्हणतो, हे महात्मा, कृपया मला सांगा की घरासमोर कोणती झाडे लावावीत ज्यामुळे घरात सुख समृद्धी राहील आणि कोणती झाडे लावू नयेत. कृपया मला सविस्तर समजावून सांगा, मी तुमचा फार ऋणी राहीन. मग ते साधू महात्मा म्हणतात, हे वैश्या, ठीक आहे, आता मी तुला त्या शुभ झाडाविषयी सांगतो जे घराजवळ लावल्यास शुभ फळांची प्राप्ती होते. त्यामुळे तू लक्षपूर्वक ऐक. हे वैश्य गोपाळ, एखाद्या जलाशयाजवळ पिंपळाचे झाड लाव. पिंपळाचे झाड लावल्याने जे पुण्यफळ मिळते ते शेकडो यज्ञाच्या फळासमान असतो. जेव्हा पिंपळाची पाने त्या जलाशयात पडतात तेव्हा ती पिंडासारखी होऊन पितरांना तृप्त करतात आणि त्यामुळे सर्व प्रकारचे पितृदोष दूर होतात. जो मनुष्य दररोज स्नान करून पिंपळाला स्पर्श करतो तो सर्व पापापासून मुक्त होतो आणि कधीही पराजित होत नाही. पिंपळाला स्पर्श केल्याने लक्ष्मी प्राप्त होते आणि त्याची प्रदक्षिणा केल्यास आयुष्यमान वाढते. पिंपळाच्या मूळ भागात भगवान विष्णूंना, खोडात भगवान शंकर आणि अग्रभागात महादेव वास करतात. अमावस्येला पिंपळाला नमस्कार केल्यास जे पुण्य मिळते ते 1000 गायीच्या दानाइतके असते. या संपूर्ण जगात पिंपळासारखे दुसरे कोणतेही झाड नाही. साक्षात भगवान श्री हरी या झाडाच्या रूपाने पृथ्वीवर विराजमान आहेत. पिंपळाच्या झाडाला इजा करणे किंवा त्याची फांदी तोडणे हे महापाप मानले जाते. असे करणारा मनुष्य नरकात जातो आणि जो पिंपळाच्या झाडाला मुळासकट तोडतो त्याचा कधीही नरकातून उद्धार होत नाही. हे वैश्य, आता मी तुला दुसऱ्या वृक्षाविषयी सांगतो. आवळ्याचा वृक्ष. आवळ्याचे फळ संपूर्ण लोकांमध्ये प्रसिद्ध आहे आणि अत्यंत पवित्र मानले जाते. आवळ्याचे झाड लावल्यास स्त्री व पुरुष जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होतात. हे पवित्र फळ भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय असून शुभ मानले गेले आहे. आवळा खाल्ल्याने सर्व पापापासून मुक्ती मिळते, दीर्घ आयुष्य प्राप्त होते. आवळ्याच्या रसाचे पाणी पिल्याने रोगाचा नाश होतो आणि त्या जलाने स्नान केल्यास दरिद्रता दूर होते आणि सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते. ज्या घरात आवळ्याचे झाड असते त्या घरात कधीही भूत, प्रेत किंवा राक्षसाचा प्रवेश होत नाही. एकादशीच्या दिवशी आवळ्याची पूजा केल्याने सर्व तीर्थयात्रांपेक्षा अधिक पुण्य मिळते. ज्यांच्या घरासमोर आवळ्याचे झाड असते तेथे साक्षात लक्ष्मी नारायणाचे वास्तव्य असते.
तिसरा वृक्ष आहे अशोक वृक्ष. अशोक वृक्षात अप्सराचे वास्तव्य असते. हा वृक्ष शोक नष्ट करणारा आणि निराशा दूर करणारा असतो. घराजवळ अशोक वृक्ष लावल्यास घरात सुख, शांती आणि सकारात्मक टिकून राहते. हा वृक्ष शीतलता आणि यौवन प्रदान करणारा मानला जातो. देवी लक्ष्मीने जेव्हा सीतेच्या रूपात अवतार घेतला होता आणि रावणाने त्याचे अपहरण केले होते, तेव्हा सीता माता अशोक वाटिकेत राहिलेल्या होत्या आणि अशोक वृक्षाने त्यावेळी सीता मातेची सेवा केली होती. म्हणून त्यांनी अशोक वृक्षाला वरदान दिले की ज्या ठिकाणी हा वृक्ष असेल तिथे तिचे वास्तव्य सदा राहील. चौथा वृक्ष आहे पाकड वृक्ष, सफेद अंजीर. प्रत्येक माणसाने पाकड वृक्ष अवश्य लावावा. हा वृक्ष लावल्यास जे पुण्य प्राप्त होतो ते मोठ्या यज्ञासारखे असते. कलियुगात माणसांना यज्ञ करणे शक्य होणार नाही, म्हणून प्रत्येकाने एक पाकड वृक्ष लावणे अत्यंत आवश्यक आहे. पाचवा वृक्ष आहे नीम वृक्ष. नीम वृक्ष लावल्याने सूर्यदेव प्रसन्न होतात. हा वृक्ष आयुष्यात वाढवणारा मानला जातो. घराजवळ नीम वृक्ष लावल्याने अनेक प्रकारच्या रोगापासून मुक्ती मिळते. नीमची पाने देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत, म्हणून त्या नेहमी नीम वृक्षाजवळ वास्तव्य करत असतात. घरासमोर नीमचे झाड लावल्याने धन संपत्तीची प्राप्ती होते. सहावा वृक्ष आहे जांभूळ वृक्ष. जर कोणाला कन्या प्राप्तीची इच्छा असेल तर त्याने जांभळाचे झाड लावावे. ज्या घरासमोर जांभळाचे झाड असते त्या घरात कन्याचा जन्म होतो, जे आपल्या कुलाचा मान वाढवते. सातवा वृक्ष आहे बेल वृक्ष. बेल वृक्षामध्ये भगवान विष्णू व गुलाब फुलामध्ये देवी पार्वतीचे वास्तव्य असते, म्हणून जर बेल वृक्षाजवळ गुलाबाचे झाड लावले गेले तर शिवपार्वतींचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतो. अशा घरात कधीही दुःख, दरिद्रता किंवा अकाल मृत्यू होत नाही. त्या घरात स्त्री कधीही विधवा होत नाही. आठवा वृक्ष आहे नारळाचे झाड. नारळाचे झाड लावल्याने पुरुषाला गुणवान संपत्ती प्राप्त होते. नारळ कोणत्याही धार्मिक विधीमध्ये आवश्यक मानला जातो. हे अत्यंत शुभ फळ मानले जाते. कुंद आणि मोगरा. कुंद आणि मोगऱ्यांच्या झाडात गंधर्वाचे वास्तव्य असते, म्हणून घराजवळ हे झाड लावल्याने कार्यात यश प्राप्त होते आणि शुभ फळ मिळते. विशेषतः जे लोक कला क्षेत्रात काम करतात त्यांनी हे झाड नक्कीच लावावे. किकर वृक्ष, बाभळीचे झाड. जर एखाद्या माणसाला चोर आणि दरोडेखोर यांचा धोका वाटत असेल तर त्यांनी आपल्या घराजवळ किकीर वृक्ष लावावा. हा वृक्ष चोरांना भयभीत करतो आणि घराची सुरक्षा सुद्धा ठेवत असतो. हळवे वृक्ष. हळवे वृक्ष शुभ वृक्ष, पुण्य आणि लक्ष्मी प्रदान करणारे असतात. या वृक्षाचे रोपण केल्याने दुःख आणि दरिद्रता नाहीशी होते. उत्तर दिशेला 5 कनकचंपा. घराच्या उत्तर दिशेला जर 5 कनकचंपा झाडे लावली गेली तर धनवृद्धी होते. केळ्याचे झाड. केळीचे झाड अत्यंत शुभ मानले जाते. हे झाड घरात सुख, समृद्धी आणि आनंद आणते. केळीच्या झाडात भगवान विष्णू वास्तव्य असते, म्हणून ज्या घरात केळाचे झाड असते तेथे कधीही धनाची कमतरता भासत नाही. अशा वनस्पतीमध्ये काटे आणि जाड खोड असतात. हे ओलावा आणि पाणी साठवण्यासाठी उपयुक्त असतात, परंतु अशी झाडे घरात किंवा अंगणात लावणे शुभ मानले जात नाही. साधू महाराज गोपाळ वैश्याला म्हणतात, हे वैश्य गोपाळ, मी तुला सर्व शुभ आणि अशुभ वृक्षाबद्दल माहिती दिली आहे, म्हणून तू या झाडाचे रोपण कर आणि भगवंताची कृपा प्राप्त कर. तेव्हा गोपाळ म्हणतो, हे महात्मा, आपण आज मला अत्यंत उत्तम ज्ञान दिले आहे. मी आपले मनपूर्वक आभार मानतो. यानंतर साधू रूपातील भगवान विष्णू गोपाळला आशीर्वाद देऊन तिथून अंतर्धान पावतात. साधू महात्मा अचानक अदृश्य झाल्याचे पाहून गोपाळ आणि त्यांची पत्नी अचंबित होतात. नंतर त्यांना समजते की स्वतः भगवान विष्णू त्यांच्या घरी आले होते. मग गोपाळ त्या साधू महात्म्यांच्या सांगण्यानुसार आपल्या घरासमोर अनेक शुभ वृक्षाचे रोपण करतो, ज्यामुळे त्याला अचानक भरपूर धनप्राप्ती होते आणि त्याची दरिद्रता सुद्धा दूर होते. गोपाळ आणि त्याची पत्नी भगवान विष्णूचे मनापासून आभार मानतात. तेव्हा भगवान श्रीकृष्ण देवी रुक्मिणीला म्हणतात, हे देवी रुक्मिणी, अशा प्रकारे मी तुला शुभ आणि अशुभ वृक्षाविषयी माहिती दिली आहे. आता तू देखील आपल्या घराच्या आजूबाजूला हे शुभ वृक्ष लाव. मित्रांनो, अशा प्रकारचे भगवान श्रीकृष्णांनी घराजवळ लावल्याची शुभ आणि अशुभ वृक्षाविषयी आपल्याला माहिती दिली आहे. तर मित्रांनो, आशा आहे ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या AanadiSwami bhakti या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद.